महाराष्ट्र केसरीसारख्या स्पर्धांमध्ये कुस्तीला मिळालेलं महत्त्व आणि ऑलिम्पिकमध्येही खेळाची वाढती लोकप्रियता लक्षात घेता आता अमरावतीमध्येही जागतिक दर्जाचे कुस्तीपटू घडवण्यावर भर दिला जाणार आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी क्रीडा क्षेत्राला पुरेपूर निधी देण्याची घोषणा केली आहे. नेमकी काय आहे ही घोषणा, जाणून घेऊया.
अमरावतीतील विभागीय क्रीडा संकुलात एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कुस्तीसाठी मॅट आणि इतर क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्वाकांक्षी घोषणा केली आहे. ते म्हणालेत की बदलत्या काळानुसार मातीवरील कुस्ती आता मॅटवर खेळली जात आहे. मातीची कुस्ती महत्वाची असली तरी आंतरराष्ट्रीय स्तरावर मॅटवरील कुस्तीला जास्त महत्व आहे. त्यामुळे अमरावतीमधून आंतरराष्ट्रीय स्तराचे खेळाडू घडवण्याकरिता क्रीडा क्षेत्राला भरपूर निधी दिला जाईल. बावनकुळे यांनी अमरावतीला पुण्याशी जोडणाऱ्या वंदे भारत रेल्वेचा उल्लेख करत लवकरच विमानसेवा सुरू करण्याचाही प्रयत्न असेल असे सांगितले. ते म्हणालेत की आज भारत प्रत्येक क्षेत्रात इतिहास घडवत आहे आणि क्रीडा क्षेत्रही त्यात मागे नाही. म्हणूनच अमरावतीमध्ये दर्जेदार क्रीडा सुविधा उपलब्ध करून हे शहर क्रीडा क्षेत्रात पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. यावेळी त्यांनी जागतिक बुद्धिबळमधील युवा ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिच्या यशाचा दाखला देत अमरावतीमध्येही असे यश मिळवण्याची प्रेरणा दिली आहे. विभागीय क्रीडा संकुलाच्या दुरुस्तीकरिता निधी देण्यासोबतच लवकरच व्यायामशाळा आणि क्रीडांगणाच्या दुरुस्तीसाठीही सुमारे 55 लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. तसेच चिखलदऱ्यातील इको टुरिझमच्या विकासाकरिता 30 कोटींचा निधी देण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. या कार्यक्रमात ज्येष्ठ क्रीडापटूंचा सत्कार करण्यात आला आणि खेळाडूंना 94 लाख रुपये किमतीचे क्रीडा साहित्य वाटप करण्यात आले. कुस्तीगीर परिषदेतर्फे पालकमंत्र्यांना चांदीचा गदा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
तर अशा प्रकारे अमरावतीमध्ये क्रीडा क्षेत्राच्या विकासासाठी एक नवा अध्याय सुरू झाला आहे. मॅटवरील कुस्तीला प्रोत्साहन देत जागतिक दर्जाचे खेळाडू घडविण्याचा हा संकल्प नक्कीच कौतुकास्पद आहे. आता पाहूया या घोषणांची अंमलबजावणी किती लवकर होते आणि अमरावतीतून किती नवे खेळाडू जागतिक स्तरावर चमकतात.